नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या आहे अक्षयतृतीया. तर अक्षय तृतीयाच्या या मुहूर्तावर बरेच जण नवीन वस्तूंची, नवीन व्यवसायाची खरेदी कर करतात. तर या अक्षय तृतीयेला देखील अनन्यसाधारण असे महत्त्व आलेले आहे. त्यामुळे या अक्षय तृतीयाच्या दिवशी प्रत्येक शेतकऱ्याने आपल्या शेतीमध्ये जाऊन हा एक उपाय जो आहे तर तो आपल्याला करायचा आहे. तर हा उपाय कसा करायचा आहे, कधी करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर हा उपाय जो आहे तो हा आपल्याला केंद्रामध्ये सांगितला जातो. प्रत्येक शेतकऱ्याला शेतीने चांगलं उत्पन्न द्यावे किंवा शेती आपल्याला चांगलं उत्पन्न देत असेल, त्यापासून आपल्याला चांगले पैसे मिळत असेल तर आपल्याला या मुहूर्तावर तिची पूजा ओटी ही भरलीच पाहिजे. तर त्यासाठी प्रत्येक शेतकरी बांधवांनी हा उपाय आहे तो करायचा आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, तर हा उपाय केंद्रामध्ये सांगितला जातो तर त्या पद्धतीने आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर आपण जास्त वेळ न घेता उपाय कसा करायचा आहे, कधी करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती बघणार आहोत. तर अक्षयतृतीया ही या वर्षातील साडेतीन मुहूर्तांपैकी चौथा मुहूर्तापैकी एक मुहूर्त अक्षयतृतीया हे आहे. शेतकरी बांधवांनी आपल्या शेतात सीतामातेचा मानसन्मान कसा करावा याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला देणार आहे. आपल्या शेतात एक मनुष्य पोटभर जेवेल एवढं आपल्याला अन्न, नैवेद्य व त्यासोबत ओटीचं साहित्य हे आपल्याला आपल्याला शेतामध्ये जाऊन उद्या पूजा करायची आहे. तर आपल्याला आपल्या शेतामध्ये हे जाऊन पूजा का करायची आहे, कारण की वर्षभर आपल्याला धन धान्य लक्ष्मीची कमतरता ही शेती कधीच भासू देत नाही. म्हणजे आपण आपल्या शेताच्या ह्याच्यावरच आपलं जीवन जगत असतो, त्यासाठी आपल्याला तिची ही पूजा करायलाच हवी. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्याने उद्या थोडा वेळ काढून का होईना ही पूजा करायची आहे. तर आपल्याला पूजेचं साहित्य सोबत न्यायचं आहे. शेतात गेल्यानंतर आपल्याला शेताच्या मधोमध एक फूट इतका खड्डा आहे तर तो खोल खड्डा आपल्याला खांदायचा आहे. त्यात एक आपल्याला केळीचे पान जे आहे तर ते ठेवायचे आहे. केळीचं पान हे रानामध्ये आपल्या कुणाच्या शेजारी आसपास किंवा स्वतःच्या रानामध्ये झाड असतंच, तर त्याचं एक पान आणून आपल्याला त्यामध्ये ठेवायचं आहे. त्या पानावर नैवेद्याची आपल्याला मांडणी करायची आहे. तर आपल्याला एक माणूस जेवल एवढं आपल्याला पोटभर जेवण अन्न आपल्याला नैवेद्यासाठी सोबत घेऊन जायचं आहे. तर आपल्याला नैवेद्याची मांडणी ही करायची आहे. शेजारी ओटीचं साहित्य आपल्याला ठेवायचं आहे. शेतीची म्हणजे सीता मातेची षोडोपचार आपल्याला पूजा करायची आहे. हळद, कुंकू, अक्षदा, धूप, दीप ओवाळायचा आहे, नैवेद्य दाखवायचा आहे व हात जोडून प्रार्थना करायची आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, स्वामी महाराजांना आपल्याला प्रार्थना करायचं आहे, आशीर्वाद आपल्याला मागायचा आहे. तर हे सर्व झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे बघा, हे सीतामाते तुम्हा सर्वांना वर्षभर पुरेल असे धान्यधान्य आमच्या शेतात येऊ दे, पिकू दे आणि आम्हाला असाच तुझा साथ राहू दे, आशीर्वाद राहू दे, हीच आपल्याला सीतामातेला आपल्याला प्रार्थना करायचं आहे. आपलं ध्यान आपल्याला करायचं आहे, आपल्याला तिची प्रार्थना करायची आहे. तिला आपल्याला तू आम्हाला हे वर्षभर धान्य पुरवते, अशीच तुझी साथ कायम राहू दे असं म्हणायचं आहे. आणि आपण जो नैवेद्य आणलेला आहे, जे एक माणूस जेवण एवढा स्वयंपाक आपण जो पुरणपोळीचा आमरसा स्वयंपाक केलेला आहे ते आपल्याला त्यामध्ये खड्ड्यामध्ये ते न आपण जे केळीचं पान ठेवलेलं आहे त्यावर ठेवायचं आहे. शेजारी साहित्य आपल्याला ठेवायचं आहे. तर आपल्याला काही सेवा ज्या आहे तर तिथे बसून करायचं आहे. तुमच्या झाडाखाली किंवा रानामध्ये झाड असेल त्या झाडाखाली बसून तुम्ही करू शकता. एक माळ श्री स्वामी समर्थ जप मंत्र करायचा आहे. एक माळ आपल्याला नवार्ण मंत्र म्हणायचा आहे. एक माळ सीता गायत्री मंत्र म्हणायचा आहे. मंत्र असा आहे, ओम जनकादिने विद्महे भूमिजाय यधीमही तन्नो सीता प्रचोदया असा हा मंत्र म्हणायचा आहे. परत सांगते, ओम जनकानिधे विधेमही भू भूमिजय धीमही तन्नो सीता प्रचोदया असा हा मंत्र म्हणायचा आहे. म्हणजे एक माळ आपल्याला सीता गायत्री मंत्र हा म्हणायचा आहे. हे सर्व सेवा करायची आहे. अजून काही सेवा आहे त्या देखील आपल्याला तिथे सावलीत बसून करायच्या आहे. एक माळ आपल्याला भूसुक्त म्हणायचं आहे. एक वेळा श्रीसुक्त देखील आपल्याला म्हणायचं आहे. अक्षयतृतीया हा कालावधी उन्हाळ्याच्या दिवसामध्ये असल्यामुळे आपल्याला शेतात आजूबाजूला जर वाळलेले उभे पीक असेल तर आपल्याला धूपदीपाचा उपयोग न करता आपल्याला तिथे जाऊन दोन पळ्या पाणी जमिनीवर सोडायचं आहे आणि पाणी सोडताना खालील मंत्र जो आहे तर तो म्हणायचा आहे, सीते माते नमः स्थापित धूपदीप समर्पयामी असं म्हणायचं आहे आणि तीन वेळा पाणी जमिनीवर सोडून द्यायचं आहे. अशी ही पूजा आपल्याला उद्या आपल्या शेतामध्ये जाऊन करायचं आहे आणि तो जो नैवेद्य आहे, जे ओटीचं सामान आहे त्या खड्ड्यामध्ये आपल्याला ठेवायचा आहे आणि मातेने आपल्याला तो बुजवायचा आहे. अशा प्रकारे प्रत्येक शेतकऱ्याने जे आपल्याला वर्षभर सीतामाता धन धान्य पुरवते, कशाचीच कमतरता भासून देत नाही, तिची आपल्याला उद्या विधिवत पूजा ही आवर्जून करायची आहे. आवर्जून आपल्याला तिथे बसून कोणतीच सेवा झाली नाही तर आपल्याला फक्त एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र, एक माळ नवर्ण मंत्र आणि एक माळ सीता गायत्री मंत्र हा आपल्याला म्हणायचा आहे. हे सर्व मंत्र जे आहे ते आपल्या नित्यसेवेच्या पुस्ते पुस्तकामध्ये तुम्हाला उपलब्ध होईल. नक्कीच तुम्ही हे मंत्रांचा जप करा. तुमची बाग असेल किंवा तुम्ही इतर कोणते पिकं घेत असाल, तुम्हाला त्याचे भरघोस असे पैसे होत असेल तर नक्कीच आपल्याला त्यासाठी आपल्या सीतामातेची उद्या ही पूजा करायला विसरायचं नाही. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.